उरण निवडणुकीच्या शहरातील भाजप महायुतीच्या विजयी निर्धार सभा दमदार शक्ती प्रदर्शन करत विशाल ठरली. उरणचा विकास म्हणजे आमदार महेश बालदी आणि जिथे बालदी तिथे विकास निश्चित, असा ठाम विश्वास व्यक्त करत महाराष्ट्र भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी संपूर्ण महायुती पॅनल विजयी होईल अशी खात्री त्यांनी व्यक्त केली. केंद्र आणि राज्य सरकारकडून उरणसाठी मोठा निधी आणणारे नेतृत्व म्हणजे आमदार महेश बालदी असून उरण नगर परिषदेत सर्व 21 उमेदवारांसह नगराध्यक्षही मोठ्या मताधिक्याने निवडून येतील अशी खात्री त्यांनी व्यक्त केली.
प्रत्येक कमळ जे आहे त्या कमळासमोर आपल्याला बटन दाबायचं आहे. आणि मी खात्रीने सांगतो, देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी, महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी, आम्ही सर्वजण देवेंद्रजी रोज आज पूर्ण महाराष्ट्रभर या नगर परिषदेच्या आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीला प्रचार करताना फक्त एवढंच सांगण्याचा प्रयत्न करतायत की योग्य माणसाच्या हातामध्ये तुम्ही तिथली असणारी नगराध्यक्ष आणि बॉडी ही योग्य माणसाच्या हातात द्या. कारण काय माहिती आहे? कारण एकमेव आहे की केंद्रातून आलेला किंवा राज्यातून आलेला प्रत्येक पैसा जो आहे त्याचा योग्य आणि सदुपयोग झाला पाहिजे. पारदर्शकपणे या सर्व महानगरपालिका या चालल्या पाहिजेत, एक विचाराने चालल्या पाहिजेत आणि धोरणात्मक प्रत्येक विषय जो धोरणात्मक दृष्ट्या ज्या ज्या ठिकाणी घ्यायचा असतो तो धोरणात्मक विषय घेण्यासाठी या सर्व गोष्टीची अत्यंत गरज असते. एखादा कोणता तरी ठराव घ्यायचा आहे की जो ठराव या इथल्या असणाऱ्या डेव्हलपमेंटसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, तर त्या ठिकाणी एक विचाराचं सरकार असणं हे अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे तुम्हाला एकच गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आपल्याला या संपूर्ण परिसर असेल किंवा उरण नगर परिषद असेल, या नगर परिषदेमध्ये जेव्हापासून मी या सर्व विषयाला जेव्हा पाहतो त्यावेळेला उरणमध्ये आपण जे जे विचार कराल ते ते आणण्याची क्षमता तुमचे लोकप्रतिनिधी आदरणीय महेश बालदी यांच्यामध्ये ती क्षमता आहे, ताकद आहे. त्यामुळे विश्वास ठेवा, विश्वास ठेवा आणि येणाऱ्या 2 तारखेला आपण जे निवडणूक होणार आहे या निवडणुकीमध्ये प्रचंड बहुमताने या संपूर्ण निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार ज्या आहेत, शोभाताई ज्या आहेत, त्या शोभाताईंना नगराध्यक्ष आणि त्यांच्याबरोबर असणारे सर्वच्या सर्व नगरसेवक पदाच्या उमेदवारांना प्रचंड बहुमताने निवडून द्या. मी फक्त एवढंच सांगण्यासाठी आणि विनंती करण्यासाठी आपल्याकडे आलो होतो.
सभेला प्रचंड प्रतिसाद मिळत असतानाच आमदार महेश बालदी यांनी आपल्या भाषणात विरोधकांवर थेट आणि आक्रमक हल्ला चढवला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने निवडणुकीतून पळ काढल्याचा उल्लेख करत ते म्हणाले की जिंकण्याची ताकदच नसल्याने त्यांनी माघार घेतली. मनोहर भोईर यांच्यावर निशाणा साधताना ते म्हणाले, काय होतास तू आणि काय झालास तू. महाविकास आघाडीची अवस्था दयनीय असून उरणची जनता विकासाच्या बाजूने ठाम आहे, असा संदेश त्यांनी दिला.
ही पुढची 5 वर्ष आपल्याकरता फार महत्वाची आहे. मल्टिप्लेक्स होणार कधी? अरे तुमचं घर रिपेअर व्हायला 6 महिने लागले, हे तर एवढं मोठं बनवतोय, डिसेंबर 26च्या आत हे मल्टिप्लेक्स नाट्यगृह तयार झालेलं असेल हे मी तुम्हाला सांगतो. कधी होणार, काय होणार, तुम्ही कॉन्ट्रॅक्टर आहात, त्याची डेडलाईन असते, आलेले पैसे आलेत की नाही बघून घ्या आणि त्याप्रमाणे पुढे काम होतं. पण यांना भुकायला काहीतरी मुद्दे पाहिजेत ना. कधी पावलं नाही बोलणार नाहीत, कुठून पैसे येतील सांगणार नाहीत, लोकांना बुमरँग करत राहायचं ही यांची जुनी सवय. आणि त्याच्याकरता आज प्रदेश अध्यक्ष साहेब इथे आहेत, चव्हाण साहेब आता 5-7 मिनिटात येतील. मित्रांनो, याच्याही पुढे नगरपालिका पाणी देईल, नगर पाणी पाईपलाईननी गॅस देणार आहे, बायपास रस्ता होणार आहे, रस्ते कॉन्क्रिटीकरण होणार आहे, याच्याकरता निधी येणार आहे, हे सर्व होणार. मी याच्या पुढे तुम्हाला सांगतो की कोणालाही उरणकरांना गरज असेल तर प्रत्येक नाक्यावर, प्रत्येक ठिकाणी, मग तहसीलदार ऑफिस असो, हॉस्पिटल असो, कलेक्टर ऑफिस असो, मुंबईतली हॉस्पिटल असो, नव्या मुंबईतली असो, तुमच्या सगळ्यांच्या सेवेत टीम भाजपा उभी असते की नाही हे मला तुम्ही सांगा. हे कधी असतात, हे कोणाच्या सुखात आहेत, दुःखात आहेत, कशात आहेत? त्याच्यामुळे आपली नगरपालिका हे तर सेवेचं साधन आहे, हे काय सन्मानाचं साधन नाही. आणि आलेली संधी ही सेवेचं साधन आहे हे मानणारे हे सर्व नगरसेवक आहेत, म्हणून यांना निवडून द्या ही विनंती करायला आपण आज इथे जाऊ. आता परवा ते गणेश शिंदे मोऱ्यावर जाऊन म्हणतात ही इथली नाही. अरे आता ही शोभा कोळी उरणची नाही, मग ही काय लंडनला जन्मली? आता यांना काय सांगावं, यांची कीव येते आणि हे सांगतात ही बाहेरची. अरे भाऊ गणेश शिंदे, तुमचं आजही घर नगरपालिकेत नाही हे मी जबाबदारीने सांगतो. तुम्ही चांजे ग्रामपंचायतीची निवडणूक लढला होता, तुमचं आजही घर इथे नाही, पण तुमची बायको लढली, आम्हाला काय अडचण नाही. आता यांनी या अजेंड्यामध्ये लिहिलंय की अनधिकृत मतदान करून देणार नाही, आम्ही केसेस करू. मी आज तुम्हाला सांगतो, ज्यांची नावं आहेत त्यांनी ठोकून मतदान करा, कुठे अडचण आली तर आम्हाला सांगा. हे काय सांगणार कोण? अहो मनोहर भाई, तुमच्या भावांची, नारायण शेठच्या मुलाची, तुमच्या सगळ्यांची नावं शेवेला आहेत इथे.
आम्ही कधीच नाही ऑब्जेक्शन घेतलं. तुमचं नशीब तुमच्याकडे. कारण कसं आहे की आपलं कधीच घासून नसतं, आपलं आहे ठासून. काय काळजी नका, हे कोणी 2-4 मतांनी येणार नाही. गेल्या वेळेला कुठेतरी दुर्लक्ष झालं म्हणून 3 आणि 4 नंबर मध्ये 2-2 नगरसेवक गेले. यंदा एकही जाऊन देत नाही, हे आपला शब्द आहे, काळजी करू नका. त्यांना जे करायचंय ते करून द्या.
भाजपचे ज्येष्ठ नेते जय म्हात्रे यांनी आमदार महेश बालदी यांच्या कार्याचा गौरव करत उरणचे चित्र बदलणारी प्रत्येक विकास कामे ही आमदार महेश बालदींच्या नेतृत्वाखाली झाली असल्याचे सांगितले. आधुनिक नगर परिषद इमारत, उरणला मिळालेली रेल्वे सेवा, मोठ्या प्रमाणावर मिळालेला निधी ही उरणच्या विकासातील मोलाची पावले असल्याचे त्यांनी नमूद केले. सुशिक्षित नगराध्यक्षपदाच्या उमेदवार शोभा कोळी शहा आणि महायुतीचे सर्व 21 उमेदवार प्रचंड मताधिक्याने निवडून येतील असे आवाहनही त्यांनी केले.
आता शोभा कोळी आहेत, शोभा कोळी शाह, त्यांचं आता इंग्लिशमध्ये काही शब्द ऐकल्यावर वाटलं मला काहीतरी सुशिक्षित आहेत ते, PhD आहेत. PhD असे असल्यामुळं त्यांचे ते इंग्लिश शब्द ऐकल्यावर मला आनंद वाटला. आज आपण बघतो इथं हे उरणचा टोक आहे, जसा रेल्वेचा टोक आपला विटी आणि चर्चगेट, नंतर समुद्र बाजूला, त्याच पद्धतीने उरणला रेल्वे आल्यानंतर हा मोडा आणि पलीकडे कर्जा, हे समुद्राच्या टोकाला उरणचा रेल्वे आलेली आहे. आणि निश्चितच आपला विकास म्हणजे पुढे कुठे जाण्याचा विषय येतच नाही. आणि आपले दमदार आमदार लोक बोलतात, मी बोलतो. तर आम्ही पाच महिन्यापूर्वी 6 महिन्यापूर्वी लढलो काय एक वर्ष आला, अरे पण 5-6 महिन्यापूर्वी बीजेपी झालं. कधी कधी आता वयाचा हे आहे ना, त्याच्यामुळं आम्हाला असा हे होतो. हा, पण इथं येण्यात जे काही काम चाललेलं आहे महेश शेठचा, आमदार महेश शेठ, अतिशय सुंदर काम चाललं आहे. त्याच्यामुळं विकासाला आम्ही कधी विरोध केले नाही, पनवेलमध्ये नाही केला, आज सुद्धा नाही. जो विकास करतो त्याच्यासोबत राहणं फार गरजेचं आहे. आणि आपण मंडळींनी सुद्धा येत्या 2 तारखेला कमलासमोरचा बटन दाबून 3 तारखेला विजय उत्सव साजरा करावा अशा शुभेच्छा देतो.
सभेच्या दरम्यान महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी थेट फोन करून सर्व उमेदवारांना शुभेच्छा दिल्या. फडणवीसांचा संदेश मिळताच सभागृहात टाळ्यांचा कडकडाट आणि घोषणांचा गजर झाला.
रविवारी सायंकाळी महाराष्ट्र भूषण तीर्थरूप डॉक्टर नानासाहेब विष्णू धर्माधिकारी शाळा प्रांगणात भरलेल्या या सभेला भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर, उरणचे आमदार महेश बालदी, उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, माजी नगराध्यक्ष आणि ज्येष्ठ नेते जयंत म्हात्रे, प्रीतम म्हात्रे आदी मान्यवरांनी हजेरी लावली. महायुतीचे सर्व उमेदवार, माजी नगरसेवक, तालुका शहरातील पदाधिकारी आणि हजारो कार्यकर्त्यांची उपस्थिती या सभेची ताकद दर्शवत होती. याच सभेत काँग्रेसला मोठा धक्का बसला. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी उरण तालुका प्रमुख जे. डी. जोशी यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. यामुळे महायुतीचा विजय अधिक दृढ झाला असून विरोधकांची पकड आणखी कमकुवत झाल्याचे स्पष्ट चित्र दिसले. नगराध्यक्ष उमेदवार शोभा कोळी शहा, रवी भोईर, सायली म्हात्रे, कौशिक शहा, धनेश गावंड, प्रसाद भोईर, चंद्रकांत घरत, सुधीर घरत, राणी म्हात्रे, संपूर्णा थळी यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी सभेत दमदार शक्ती प्रदर्शन केले.